हाय गाईस, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी तुमचा मित्र Yogesh Narvekar. आज संडे होता तर आज घरी होतो. तर सकाळी पिक्चरला जाऊन आलो. त्याच्यानंतर थोडा मूड ऑफ होता, मग काय एन्जॉय वगैरे केला नाही, शांत पडून राहिलो, आराम केला. आणि आता मिसळपाव करतोय. मी आज तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. मग आता कांदा परतवण्याचं काम चाललंय आणि कांदा झालेला आहे, म्हणजे लाल झालाय तो. थोडं थंड व्हायची वाट बघतो आता त्याची. हा, आणि मिक्सरचं वाटण सगळं काढून घेतले. वाटण काय काय काढलं ते पण तुम्हाला नंतर सांगतो मी. आणि हा आपला जिरा, जिरा पावडर आणि हा सुहाना मसाला. कसं काय आता पुढे आम्ही करू ते तुम्हाला सांगतो. ओके, तोपर्यंत यांच्यावर थोडी नजर मारतो. यांची साफसफाई करायची आहे. आज संडे आहे ना, बघतो टाइम भेटला. आता वाजले 8:30. यांची पण साफसफाई करायचा विचार आहे माझा. बघतो आता टाइम भेटतोय का. एक साईडला हे, एक साईडला बहीण माझी ते मिसळपाव करते. पाव तर बाहेरून आणणार, मिसळपाव करते आणि मिसळ करते, पाव बाहेरून आणणार. ओके, आणि तेलात काय टाकलंय? राई जिरं. ते पटपटून झालेलं आहे. आता आम्ही टाकतोय अद्रक लसूणची पेस्ट, बरोबर ना? हे काय टाकतोय आपण? कांदा आणि काय?
कांदा, टोमॅटो आणि खोबरं.
कांदा, टोमॅटो आणि खोबरं जे आपण तव्यावरती परतून घेतलं होतं ना ते. हे बघा, जे आचारी असतात ना ते मिक्सर बिक्सर काय काढत नाही, सगळं मलाच काढायला लागतंय. हे बघा, एक साईडला सगळं आता हे गुंडाळून ठेवतो, नाही आई आली आई बडबड करणार. धनाची पूड, धनाची नाही धन्याची पूड. हे लाल तिखट. किती टाकली अंदाजे? 2.25 चम्मच. आणि ढवळून घेतो आता आम्ही. हळद पण टाकतो आता आम्ही त्याच्यात.
हळद टाकलं आता सिस्टरने माझ्या. ही रविवारचं काही काम नाही करत, आराम एकदम, सरकारी ड्युटी. आता आपण टाकणार आहे सुहाना मसाला छानपैकी. हा, there you R. 2 चम्मच पूर्ण टाकून दे ना.
तेवढी नाही.
तेवढं नाही, आपली मिसळ 3 जणांचीच आहे. मीठ, चवीप्रमाणे मीठ. सगळं मिश्रण कसं ढवळून घेतो बघा आता. आमच्या बहिणीचं म्हणणं आहे याला जरा तेल सुटू दे. तेल सुटलं म्हणजे तरी येणार, तेल नाही सुटलं, गडबड घाई केली तर तरी येणार नाही. हे बघ, पाणी आम्ही गरम पाणी टाकतो, म्हणजे पाणी नको सुटायला म्हणून. कुठल्याही वाटणात आम्ही जेव्हा झाकण, सत्य परिस्थिती, गरम पाणी का टाकतो आम्ही?
काय बडबडतोय?
तरी चांगली यावी आणि पाणी सुटू नये अन्नाला म्हणून कधी पण आम्ही गरम पाणी टाकतो. गरम पाणी यूज करतोय तरी सुटण्यासाठी खास. मिसळमध्ये पाणी जास्त टाकायला पाहिजे, तरी येणार ना. उकळी येऊ. हे कधी घातलं होतं आपण?
काय घातलं होतं रात्री?
भिजत घातलं होतं. कडधान्य, हे आमचे कडधान्य, चणे आणि मटकी. अजून काय मूग पण आहे का? मूग नाहीये. चणे आणि मटकी, मटकीच असते नॉर्मल मिसळमध्ये. काय ते तर्री, मिसळ तर्रीमध्ये आता चणे आणि
एकच शिट्टी काढायची.
मूग.
मटकी यार.
सो सॉरी, <laughs> मटकी. एक शिट्टीची वाट बघण्यासाठी खास मी आलो. शिट्टी वाजते आता. स्वतःहून वाजेल ना शिट्टी? ती काय वाजायचं नाव घेत नाही. तर मी शिट्टी कधी वाजते ते बघायला आलोय खास.
नाही, ठीक आहे, आता बंद करतो वैतागून मी. बोम झालेलं एक शिट्टी. त्याच्यानंतर आता थोडं 5-10 मिनिटं थांबलो आणि आता हे उघडतोय, बघूया. बापरे, आपल्याला भीती वाटते पण. आऊ, जशी तुम्हाला उत्सुकता आहे तशी मला पण उत्सुकता आहे. मिसळ पण जिंकली फायनली, 5 विकेट. वरुण चक्रवर्ती आपला कॅप्टन होता. वरुण ड्रीम 11 वरुण चक्रवर्ती कॅप्टन. काय नाही, 100 रुपये आले. मी जरा बाहेर गेलेलो तोपर्यंत बहिणीने कांदा चिरून घेतला आणि एक साईडने आपलं फरसाण, लिंबू, पाव. मम्मी पण आली आमची, पुण्याला गेली होती. आणि बघा मिसळ, फायनली मिसळ रेडी. मी घेतो आता.
और अभी भी कह देते हैं कि फास्ट बॉलर
त्यांचे हे फरसाण, थोडासा कांदा टाकूया. कोथिंबीर नाही भेटली मला, दुकान बंद, जाऊ द्या.
मी टाकली त्याच्यात.
पण आपण हुशार आहे, आपण आधीच धन्याची पूड टाकून घेतली कारण की स्मेल चांगला येण्यासाठी बस. तर आता बघा, आज संडे होता, मिसळ ठरवली होती, झाली मिसळ. टेस्ट करतो आता कशी आहे काय आहे ती आणि सांगतो तुम्हाला. पहिले पाणी पिऊन घेतो. टेस्ट बघूया कशी झाली आहे ती. अप्रतिम, सुंदर, छान झाली एकदम मस्त. सिस्टर thank you, माझ्या बहिणीला thank you दिले. आता किती वाजले? 10 वाजायला आले आता, 9:45 वाजता. पटापट खाऊन घेतो, ड्युटीला जायचंय. तोपर्यंत भेटूया आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.